नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आता आज दिनांक अठरा अठ अठरा तारीख, फ्रायडे, अठरा डिसेंबर एक दोन हजार पंचवीस, शुक्रवार दिवस आहे आज. आणि आपण मामाच्या तळावर आलो होतो. शुभ सकाळ मित्रांनो. सकाळी इतकं सुंदर वाटते मामाच्या तळावर. आमच्या आंघोळी वगैरे झाल्या मस्त. आता दर्शन वगैरे घेऊ. त्याच्या आधी मी म्हणलं एक विलॉग काढून घ्यावं आपण, म्हणून मी विलॉग काढून राहिलो आहे आता. हे इथे आम्ही रात्री झोपलो होतो. थंडी खूप होती मित्रांनो, थंडी खूप होती. हे बा, आम्ही असं उघड्यावर झोपलो होतो इथं मामाच्या भोरशावरच. तेव्हा हे सगळेजण असे झोपतात बाहेर, किती थंडी राहो काही राहो. हे बघा, हे सकाळचा देखावा आहे. साडेसात वाजले आहे आता. मी तुम्हाला पूर्ण दाखवतोय. चला मामाचं दर्शन घेऊन घेऊ आपण. हे मामाचे चरण कमल दर्शन करून घ्या. जय बाळूमामा, जय बाळूमामा. हे पुजारी आहे. जय बाळूमामा. हे पुजारी आहे मामाचे. सकाळी चार वाजता उठून पूजा केली त्यांनी, ही बघून घ्या. हां, हे बघा असं राहते मामाच्या इथे. ही दानपेटी आहे आणि हे हे एक मेंढी आहे. हे श्वान आहे मामाचा. इकडे एक मेंढी आहे. आणि हे बा, हे पुजारी इथे आहे. यांनी सकाळीच मला वाटते तीन वाजता उठतात, चारला आंघोळ करतात आणि मामाच्या सेवेला सुरुवात करतात आंघोळ करून. चला, झालं दर्शन तुमचं?
मोबाईल कोणता आहे?
हां, हे सांगतो.
मोबाईल कोणता आहे?
आपण प्रदक्षिणा मारून घेऊ. कसं आहे, दर्शन झाल्यावर प्रदक्षिणा पाहिजे. हे बा, साक्षात मामा बसून आहे इथे. बघा किती छान बसले आहे मामा.
इकडून असं आहे बघा. हे पालखी नवीन आली मित्रांनो, सुंदर दिसून राहिला हे बघा. हे बाई पिल्ले छान सुटले आहे, छान खेळतात हे पिल्ले. बकरीचे आहे, बकरीचे पिल्ले आहे. गुजराती बाबांना चाय आणला. जय हो बाबा.
जय हो जय हो
हे आमचे गुजराती बाबा सदाई मामाच्या सेवेमध्ये आहे.
जय हो. अच्छा बरं आहे ना
कि मस्त. किती वर्ष झाले बाबा?
बाबा? आमच्या राम भरोसा आहे बाबा.
राम भरोसे आहे म्हणते. त्यांना माहीत नाही किती वर्ष झाले तर सेवेला.
हो.
त्यांची तब्येत बरोबर नाही. आपण यवतमाळवरून औषध पाणी आणलं आहे यांच्यासाठी. बाबाची तब्येत नाही चांगली. इथे आपण रात्री झोपलो होतो.
खेतों में झोपना पड़ता है, राना में.
हां, ते यायचे आहे. मी येऊ का थोडंसं शूटिंग काढून?
हाँ, ये चाय ले ले जाता है.
दे दे दे.
वो जो एक काका का और उसको टाइम लगेंगे नहीं, बहुत टाइम लगेगा.
नहाने गए. हो हो, नाही अभी आते हो. सकाळचा चहा आणला बाबानं. बाबाच्या हातचा चहा म्हणजे अमृतासारखा राहते. खूप सुंदर चहा बनवतात बाबा. बस होते बस होते. हे बघा चहा सकाळचा मेंढीच्या दुधाचा आहे मित्रांनो. हे चहा मेंढीच्या दुधाचा आहे.
काका कुठे तिकडे में ले जाओ चाय, वहाँ लेगा नहीं, पण वहाँ लेंगे कि नहीं चाय?
वो टँकर के बाजू में नहा रे. लेंगे लेंगे.
जो काम जम गया. जय हो. हाँ.
सगळेजण आपापल्या कामामध्ये आहे छान. हे बघा सूर्यनारायण. इथे पाणी तुम्हाला पाक पाकशाळा दाखवतो.
ही पाकशाळा आहे. सवनेकर मामा, जय बाळू मामा.
हो, जय बाळू मामा.
हा, हे आमचे सवनेकर मामा. हा, सदाई मामाच्या सेवेमध्ये राहते. रात्री वेळ नाही, काही नाही, काही नाही. हे श्याम आमचा, श्याम इकडे बा. जय बाळू मामा. हे आचार्य आहे. हे बा, हे लाकडं आणलेले आहे. हे लाकडं आडीवर, लाकडावर चुलीवर, म्हणजे हे मोठ्या मोठ्या आड्या आहे लोखंडाच्या, त्याच्यावर स्वयंपाक होते. <clears throat> छान आहे.
नेसली ग बाई मी चंद्रकळा ठिपक्याची, नेसली ग बाई मी चंद्रकळा ठिपक्याची, बाई ठिपक्याची, बाई ठिपक्याची, तिरकी नजर माझ्या बरिया सावळ्या हरीची. तिरकी नजर माझ्या बर्या सावळ्या हरीची, तिरकी नजर माझ्या बर्या सावळ्या हरीची. चिठ्ठी मारून करीतो गोळा गोपालांचा मेळा,
आपण मेंढ्याकडे जाऊ आता.
चिठ्ठी मारून करीतो गोळा गोपालांचा मेळा, राधिकेला अडवून धरितो मिठी मारतो गळा, राधिकेला अडवून धरितो मिठी मारतो गळा. शर्त झाली बाई याची निर्लज्जपणाची, शर्त झाली बाई याची निर्लज्जपणाची, या कान्हाची या कृष्णाची, माझ्या
चावते का ते? कोणचा आहे? काय नाव आहे त्याचं?
भीमा भीमा
बरिया सावळ्या
हा, भीमा.
भीमा. हा,
तिरकी नजर माझ्या बर्या सावळ्या
नवीन आता नाही चावत ते.
थांबजो बा, थांबजो तू, मला एवढी शूटिंग काढू दे, मग जाय तू. एखादं कुत्रा अंगावर यायचं माया.
नाही नाही, दिवसा नाही कुत्रा अंगावर.
नाही नाही, काही सांगता येत नाही बाबा.
फक्त बारकाल पिल्याकडनं जायचं.
इथले कुत्रे खूप कडक आहे. इथूनच काढतो मी शूटिंग.
मी आलो नाही इथं हायस्कूल.
तेव्हा मित्र हो, मेंढी माऊलीचं दर्शन घ्या. जय मेंढी माऊली आई, जय बाळू मामा. बोला बोला बाळू मामाच्या नावानं चांग भलं. हा,
तांदळाची जाता बाई वाटेवरी उभा कान्हा,
सकाळी असं दिसते.
हे बा इकडे अशी उघड्यावर मेंढ्याजवळ झोपतात.
वाटेवरी उभा काना, सोड देवा पदर माझा, नार आहे परक्याची. सोड देवा पदर माझा, नार आहे परक्याची. सोड देवा पदर माझा, नार आहे परक्याची. सोड देवा पदर माझा, नार आहे परक्याची.
खूप मेंढ्या आहे मित्रांनो. आता दहा वाजता हे मेंढ्या सगळ्या रानामध्ये जातात. जय मेंढी माऊली आई. हे बाई मामाचा श्वान खतरनाक आहे, कोणाला जीव देत नाही इकडे.
अजून याला तरी कसे भलते चाळे,
हे पूर्ण बकऱ्या आहे मित्रांनो इकडल्या.
अजून याला नाही कळे,
हे बकऱ्या आहे, मेंढ्या बकऱ्या अलग अलग आहे.
सोड देवा पदर माझा,
हे मरण पावले बिचारी एक मेंढी. हे बा
सोड देवा पदर माझा, पोरी आहे बुरक्याची.
हे मरण पावले वाटते. नाही, आहे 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 जिवंतच आहे.
माझा आहे बुरक्याची. सोड देवा पदर आहे बुरक्याची.
काहीतरी आजार झाला हिला.
या कान्हाची या कृष्णाची
हे बकऱ्या मित्रांनो सगळ्या.
माझ्यावर या सावळ्या हरी.
सकाळचा देखावा असा दिसतो तळावर, आल्हाददायक राहतं मस्त. आणि इथे तळावर तीन वाजल्यापासूनच चार वाजल्यापासून उठतात सगळेजण.
एका जनार्दनी गवळणा
इथचे पुजारी जे आहे ते तीन वाजताच उठतात. तीन वाजता उठून आंघोळ वगैरे करून चार वाजता पूजा करतात.
गवळणा हसुनी, हरिचरणाची मिठी मारुनी, हरिचरणाची मिठी मारुनी, फिटली ग बाई माझ्या हौस या मनाची, फिटली ग बाई माझ्या हौस या मनाची, या कान्हाची या कृष्णाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची.
हे बघा किती छान दिसून राहिले मामा आता, किती छान दिसून राहिले. बोला बोला बाळू मामाच्या नावानं चांग बोला, जय बाळू मामा.
नेसली ग बाई मी चंद्रकाळा टिपक्याची, नेसली ग बाई मी चंद्रकाळा टिपक्याची, बाई टिपक्याची बाई टिपक्याची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची.
मस्त काय.
जय बाळूमामा. आंघोळ झाली आहे छान महाराजांची आमच्या, मस्त. सकाळी खूप छान वाटतं मित्रांनो इथे. सूर्यनारायण आरामान आरामान निघून राहिले आता छान.
पाऊले चालती पंढरीची वाट,
आता व्हिडिओ फार मोठा झाला आहे, मी आता इथेच थांबतो. पुन्हा नवीन व्हिडिओ व्हिडिओपर्यंत वाट पहा. आता ह्या व्हिडिओचा खूप आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.